पिशोर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी बेधडक कारवाई करीत कत्तलखान्यात जाणाऱ्या 130 जनावरांना जीवनदान दिले असून 8 आयशर गाड्या यांच्यासहित 2,07,50,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. पिशोर पोलीस स्टेशनची ही सर्वात मोठी कारवाई असल्याने पिशोर पोलीस ठाणे आणि परिसरात हा चर्चेचा विषय बनला आहे. पिशोर पोलीस स्टेशनने बेधडक कारवाई करीत कत्तलखान्यात जाणाऱ्या 130 जनावरांना जीवनदान दिले असून 8 आयशर गाड्यासहित 2,07,50,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. पिशोर पोलीस स्टेशनची ही सर्वात मोठी कारवाई असून या कारवाईबाबत पिशोर पोलीस स्टेशन सह परिसरात हा चर्चेचा विषय बनला आहे. या प्रकरणी आयशर क्रमांक MH 24 AU 2625 चे चालक एम मनीष अहिरवाल, वय वर्ष 31, राहणार कालीबावडी, तालुका मुनावर, जिल्हा धार. याचप्रमाणे आयशर क्रमांक CG 4 NW 8803 याचा चालक मुस्तकीम मुकीम खान, वय वर्ष 25, राहणार इमरानी, तालुका कसरावद, जिल्हा खरगोन. आयशर क्रमांक MH 18 BH 5116 चा चालक संजय खान फेरोज खान, वय वर्ष 28, राहणार खडकवन, तालुका कसरावद, जिल्हा खरगोन. आयशर क्रमांक MH 18 BH 0707 चा चालक रमजान खान छोटे खान, वय वर्ष 26, राहणार बालसमंद, तालुका कसरावद, जिल्हा खरगोन. फेरोज खान छोटे खान, वय वर्ष 35, राहणार बालसमंद, तालुका कसरावद, जिल्हा खरगोन. आयशर क्रमांक MH 18 BG 8514 चा चालक जुनेद खान रियाज खान, वय वर्ष 21, राहणार बालसमंद, तालुका कसरावद, जिल्हा खरगोन. आयशर क्रमांक MH 18 BH 5098 चा चालक इम्रान अलाउद्दीन पटेल, वय वर्ष 28, राहणार जळगाव, हल्लीचा मुक्काम संजय नगर, खरगोन यांना ताब्यात घेण्यात आले आहे.